धाड सत्रासाठी नाशिकलाच का पाडले? सरकारमधील लोकांशी संबंध, त्यांचे संबंध कोणाशी, याची गुंतवणूक कुणाकडे? नाशिकमध्ये ललित पाटील, पांढरपेशे पाटील आहेत. मुख्य सूत्रधार कोण आहेत हे स्पष्ट होईल. कोट्यावधी रुपयांचे व्यवहार समोर आले. प्रमुख शहरातील ठेकेदारीच्या कोट्यावधी रुपयांना निधी मिळतोय मिळतोय. आमदार अधिकारी कोण आहेत? काही अधिकारी मिंधे नसतात. सगळी माहिती दिल्लीपर्यंत गेली आहे. त्यांच्याकडून निवडणुकीत पैसे घेतले जाईल, त्यांना ब्लॅकमेल केले जाईल. राजकारण असेच आहे. आता जालन्यात माल मसाला घेऊन गेले, कोण घेऊन गेले ते समोर आले. जे चाललंय ते भयंकर आहे. हेमंत सोरेन यांना अटक झाली. सात हजार पोलिसांचा फौजफाटा आला होता. तिथं जास्त जागा नाही, पण त्याही जागा भाजपला घ्यायच्या आहेत. सोरेन हे अडथळा ठरतील म्हणून त्यांना अटक केली. महाराष्ट्रात घोटाळा झाला, त्याला क्लीन चिट दिली. हसन मुश्रीफ, भावना गवळी, प्रफुल्ल पटेल यांच्यावर आरोप होते. आसामचे मुख्यमंत्री आता कुठे आहेत? रोहित पवारांच्या कारखान्याचा आणि ajit pawar यांच्या कारखान्याचा विषय सारखाच आहे, पण ईडीच्या दारात रोहित पवार चकरा मारत आहे, कारण ते मिंदे नाहीत. जनता दलाचे खजिनदार त्यांच्यावर धाडी पडल्या म्हणून नितीश कुमार गेले. आम्ही झुंडशाहीला घाबरत नाही. अरविंद केजरीवाल हे जायला तयार नाही. आमच्या प्रमुख लोकांमुळे लोकशाहीचे रक्षण केले जाईल. नगरसेवक, आमदार आणि खासदार यांना निधी नाही. भाजपात प्रवेश केल्याशिवाय निधीची मदत केली जात नाही. न्यायाचे समान वाटप होत आहे. काल झालेला प्रजासत्ताक शेवटचा असू शकेल. मला का विचार का विचारताय हा प्रश्न? बहुमत असलेल्या ठिकाणी आपला पडलेली मतं खोडत आहे. राहुल नार्वेकर यांनी जो गुन्हा केला तोच महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये केला. चंदीगड येथे काँग्रेस आणि आपला स्पष्ट बहुमत होतं.
हम्म काय म्हणताय, नाशिकमध्ये धाडी वगैरे पडल्या जोरात? हो या. नाशिकमध्ये धाडसत्र पडतंय. ठेकेदार, बिल्डर, नाशिकचीच निवड का केली आहे धाडसत्रासाठी हे जरा संशोधन पत्रकारांनी केलं पाहिजे. हे सगळे ज्यांच्यावर धाडी पडलेले आहेत त्यांचे संबंध सरकारमधल्या कोणाशी आहे, हे कोणाचे फायनान्सर आहेत, त्यांच्याकडे कोणाची गुंतवणूक आहे, याचा शोध उच्च पातळीवरून सुरू आहे. गेल्या दीड वर्षामध्ये सरकारमध्ये जो मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आणि लुटमार झाली आहे तो लुटमारीचा पैसा कुठे गुंतवला आहे? मोठ्या प्रमाणात नाशिकमध्ये आले. नाशिकमध्ये फक्त ललित पाटील नाही, हाय प्रोफाईल पांढरपेशे हे असे ललित पाटील जे आहेत त्यांच्यावर या धाडी पडल्या आहेत आणि त्यांची नावं जाहीर करा. हे जे सगळे ठेकेदार आहेत किंवा बिल्डर्स आहेत, हे तुम्हाला त्यांचे मुख्य सूत्रधार कोण आहेत मंत्रालयातले किंवा राजकारणातले हे स्पष्ट होईल. कोट्यावधी रुपयाची माहिती समोर आलेली आहे अँटी करप्शन विभागाकडे, इन्कम टॅक्सकडे आणि अन्य तपास यंत्रणाकडे. एवढंच सध्या सांगू शकतो. मुंबई, नाशिक, पुणे आणि जळगाव आणि संभाजीनगर या प्रमुख शहरातल्या बिल्डरांकडे आणि ठेकेदारांकडे सरकारमधील मंत्री आणि सत्ताधारी पक्षाचे आमदार यांनी बदल्या बढत्या या माध्यमातून, ठेकेदारीच्या माध्यमातून, सरकारी निधीच्या माध्यमातून कोट्या कोट्यावधी रुपयांचा निधी त्यांना मिळतोय. आमच्या लोकांना मिळत नाहीये, माहिती आहे तुम्हाला. मग तो निधी जो आहे त्याचा गैरवापर, काम न करता कमिशनबाजी, हे कोट्यावधी रुपये पुन्हा त्याच ठेकेदाराकडे गुंतवले जातात, बिल्डरांकडे गुंतवले जात आहेत. त्याची संपूर्ण माहिती काही अधिकारी जे असतात ते सगळेच मिंधे नसतात, यंत्रणा काम करत असते आणि त्यांच्या फायली बनत आहे आणि सगळी माहिती दिल्लीपर्यंत गेलेली आहे. बस बोला. मग ते त्यांच्याकडून आता निवडणुकीसाठी पैसे घेतले, त्यांना ब्लॅकमेल करून त्यांना आता ब्लॅकमेलही केलं जाईल. आणि व्यवहार हा असाच असतो राजकारणामध्ये सध्या. ठीक आहे, पाहू.
जालन्यात पण त्या रेड झाल्या होत्या काही.
हो, स्टील कंपन्यांच्या काही प्रमुख लोकांवर स्टील उद्योगातल्या अशा प्रकारच्या कोट्यवधीच्या रेड झाल्या होत्या आणि नंतर तो माल मसाला घेऊन बाहेर गेले, त्याच्या पुढे काय झालं, कोणी मध्यस्थी केली सरकारमधली, सरकारमधून ते समोर आलं. पण शेवटी जे चाललंय या महाराष्ट्रामध्ये ते अत्यंत भयंकर. हेमंत सोरेन यांना काल अटक झाली, झारखंडचे मुख्यमंत्री. एका राज्याच्या मुख्यमंत्र्याला काल ज्या पद्धतीनं अटक झाली, सात हजार जवानांचा फौजफाटा काल रांचीमध्ये आणला होता, सात हजार जवानांचा. झारखंड एक आदिवासी राज्य आहे, फार मोठं राज्य नाहीये, पण तरीही लोकसभेच्या सात किंवा आठ जागा भाजपला आपल्या ताब्यात घ्यायच्या आहेत. जसं चंदीगडचं महापौरपद ताब्यात घेतलं झुंडशाहीने त्या पद्धतीनं, आणि हेमंत सोरेन हा एक खमक्या मुख्यमंत्री त्यात अडथळा ठरू शकेल म्हणून काल एक जुना प्रकरण सात एकर जमिनीचं काढून सात एकर काढून त्यांना अटक केली. कोट्यावधी हजारो कोटीचे घोटाळे या महाराष्ट्रात झाले, स्वतः प्रधानमंत्र्यांनी सांगितले. शिखर बँक घोटाळा, सिंचन बँक घोटाळा, त्याला क्लीन चिट आहे काल. आणि हेमंत सोरेनला तिकडे अटक आहे. हसन मुश्रीफ असतील, भावना गवळी असतील, प्रफुल्लभाई पटेल असतील, मी कोणावरती व्यक्तिगत टीका करत नाही, पण हेमंत सोरेनला अटक. हेमंत सोरेनपेक्षा गंभीर स्वरूपाचे आरोप हे आसामच्या मुख्यमंत्र्यांवर भारतीय जनता पक्षाने केले होते. ईडीच्या आरोपपत्रात त्यांचं त्या प्रकारचे आरोप आहेत, पण ते आज आसामचे मुख्यमंत्री आहेत, पण हेमंत सोरेन यांना अटक करण्यात आली. हे लक्षात घ्या. अशा प्रकारचं हे राज्य या देशात सुरू आहे. आज रोहित पवार रोहित पवारांच्या कारखान्याचा विषय आणि ajit pawar यांच्या जरंडेश्वर कारखान्याचा विषय सारखाच आहे. लिलावात घेतलेले कारखाने मूळ किमतीपेक्षा कमी भावात मिळाल्याचा आरोप आहे. जो आरोप अजित पवारांवरती आहे तो रोहित पवार किंवा अन्य अनेक साठ पासष्ट लोकांनी अशा प्रकारचे कारखाने घेतले आहेत. पण ईडीच्या दारात चकरा कोण मारताय तर रोहित पवार, कारण ते भाजपला मिंधे नाहीयेत, ते भाजप पुढे झुकले नाहीयेत आणि झुकणार नाहीयेत. नितीश कुमार यांच्या निकटवर्तीयांवर धाडी पडल्या दोन महिन्यापूर्वी ईडीच्या. आपल्याला माहित नसेल तर सांगतो, जनता दल युनायटेडचे खजिनदार, त्या पक्षाचे खजिनदार, त्या पक्षाच्या प्रमुख नेत्यांचे काही नातेवाईक, त्यांना अर्थपुरवठा करणारे प्रमुख लोक, त्यांच्यावर बिहारमध्ये धाडी पडल्या आणि दोन महिन्यात नितीश कुमार हे भाजपवासी झाले. ही मोडस ऑपरेंडी आहे. महाराष्ट्रामध्ये आम्ही वाकलो नाही. महाराष्ट्रात sharad pawar असतील, रोहित पवार असतील, अन्य प्रमुख नेते असतील, ते ठामपणे उभे आहेत. काय हवं ते करा, आम्ही तुमच्या झुंडशाही पुढे झुकणार नाही. अरविंद केजरीवाल यांना सात समन्स आले, तेही जायला तयार नाहीत. ते कारवाई ठामपणे उभे आहेत, काय हवं ते करा, आम्ही तुमच्या झुंडशाही पुढे झुकणार नाही. अरविंद केजरीवाल यांना सात समन्स आले, तेही जायला तयार नाहीत. ते कारवाईला सामोरे जायला तयार आहेत. आणि मला खात्री आहे, जे प्रमुख लोक आम्ही आहोत सगळे, त्यांच्यामुळे त्या देशामध्ये लोकशाहीचं रक्षण होईल, क्रांतीची ठिणगी पडेल आणि उद्याच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जनतेला शहाणपण येईल आणि सत्ता ही सत्ता उलथवली जाईल.